लाज ना कशाची तक्रार नाही, असं वाटतोय आहे खरं खास पाणी हाय तरी जिता.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र नितीन पाटील गायकवाड, तुमचे सर्वांचे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज थंबनेल बघून तुम्हाला कळालं आज व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. एकदा फोटो ॲड करून घ्यायचा, फोटो ॲड करायचा, त्यानंतर लास्टचा भाग डिलीट करून टाकायचा. एस एफ रेशोवर जाऊन नाईन पॉईंट सिक्स्टीन हा रेशो घेऊन घ्यायचा. त्यानंतर फोटोला झूम करून असं व्हर्टिकल करून घ्यायचं. व्हर्टिकल केल्यानंतर असं सेट करायचं. त्यानंतर इथं दिसेल तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून आपला व्हिडिओ आहे जो ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड केल्यानंतर ओव्हरलेवर जाऊन बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो ॲड ओव्हरले करून ॲड करून घ्यायचा. त्यानंतर अशा प्रकारे ॲड झाल्यानंतर जिथं बीट थ्री येईल इथं चार पॉईंटपाशी थ्री येतं येतं इथपर्यंत आपला फोटो असा ॲड करून घ्यायचा आहे. इथपर्यंत फोटो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर आणि एक इथं बीट टूवर फोटोला स्प्लिट मारायचं. त्यानंतर बीट मार्कच्या व्हिडिओवर यायचं, एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायचा. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ झाल्यानंतर बॅक यायचा आणि ओव्हरले आहे तो डिलीट करून टाकायचा. त्यानंतर फोटोवर क्लिक करून फोटोवर क्लिक करायचं आणि इथं ऑप्शन दिसेल एक डुप्लिकेट, डुप्लिकेट करायचं. त्यानंतर फोटोवर परत क्लिक करायचं, डुप्लिकेटवर रिमूव्ह बीजीमध्ये येऊन ऑटो रिमूव्हला क्लिक करायचं. त्यानंतर फोटो हा रिमूव्ह झाला असेल बॅकग्राऊंड. त्यानंतर इथं स्क्रोल करायचं आणि इथे दिसेल तुम्हाला ओव्हरले, ओव्हरलेमध्ये जायचं. ओव्हरले आपला फोटो हा ओव्हरलेमध्ये झालेला आहे. त्यानंतर याची लेंथ अशी शेवटपर्यंत अशी ओढून न्यायची आहे. त्यानंतर व्हिडिओला टॅप करून स्पीडमध्ये यायचं आणि कर्वमध्ये नॉर्मल खाली करून जायचं. त्यानंतर फोटोची आणि व्हिडिओची लेंथ सेम होईल. त्यानंतर स्टार्टिंगला यायचं आणि इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं, ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये आल्यावर इथं दिसेल, खाली स्क्रोल करायचं,
लाज ना कशाची तक्रार.
हॉरिझॉन्टली ओपनिंग हा इफेक्ट अप्लाय करायचा.
लाज ना कशाची तक्रार.
हा इफेक्ट असा अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर थोडं लोड घेईल. रॉक व्हर्टिकल हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि इथं ट्रान्झॅक्शनच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. तिथे एक आपल्याला ट्रान्झॅक्शन अप्लाय करायचं आहे. तर इथं यायचं आणि इथं ग्लॅड हा इफेक्ट अप्लाय करायचा इथं. त्यानंतर बॅक यायचं आणि ओव्हरलेला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. इथं दिसेल तुम्हाला स्टार्टिंगला कुठं आहे इफेक्ट. इफेक्टमध्ये आल्यावर बॉडी इफेक्टमध्ये यायचं. जसे तुम्हाला फ्रॅगमेंट क्लाउड हा इफेक्ट अप्लाय करायचा आणि याची लेंथ आयडेंटिसिटी कमी करायची.
असं वाटतोय हे खरं काच पान. असं वाटतोय हे खरं काच पान. असं वाटतोय हे खरं काच पान.
जर हा इफेक्ट भारी नसेल वाटत तर हा इफेक्ट काढून टाकायचा.
सुखाच्या या सपनाला तार नाही.
दुसरा इफेक्ट बघू आपण.
राखी झाली जगण्याची हाय तरी जिता.
इथे एक दुसरा इफेक्ट दिसतो, लाईट डिसऑर्गनाइज इलेक्ट्रिक बर्ड, हा इफेक्ट अप्लाय करायचा.
असं वाटतोय हे खरं काच पान.
शेवटपर्यंत अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर व्हिडिओ एकदा प्रॉपर आहे का बघून घ्यायचा आणि व्हिडिओ हा एक्सपोर्ट करून घ्यायचा. जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा. चला तर व्हिडिओ एक्सपोर्ट करून घेऊ.